ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदया. आदरणीय मंत्री महोदय, मला फक्त आपल्याला एक छोटासा प्रश्न आहे की पूर्वी संच मान्यता निकषामध्ये शाळा तिथे मुख्याध्यापक दिलेला असायचा, परंतु या शासन आदेशामध्ये मुख्याध्यापक पद जे आहे ते दीडशेला एक आपण म्हटलेलं आहे. पूर्वी नव्वदपर्यंत पटसंख्या असेल तरी मुख्याध्यापक दिलं जात होतं. अशा माध्यमिक शाळा ज्या आहेत, ज्या माध्यमिक शाळा जर आपल्याला टिकवायच्या असतील तर तिथे शाळा तिथे मुख्याध्यापक असलाच पाहिजे. माझी विनंती आहे की पूर्वीच्याच निकषाप्रमाणे जास्तीत जास्त शंभर आणि कमीत कमी नव नव्वद माध्यमिक शाळांना आपण मुख्याध्यापक पद आहे त्याप्रमाणे देणार का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की दुर्गम आणि डोंगरी भागामधल्या ज्या शाळा आहेत जिथे विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस कमीच होत चालली आहे त्यांना पंधराचा निकष आणि अन्य ज्या जनरल स्कूल असतील त्यांना पट टिकवण्यासाठी वीसचा निकष, म्हणजे शहरी असतील ग्रामीण भागातल्या शाळा असतील त्यांना आपण वीसचा, म्हणजे शहरी ग्रामीण भागासाठी वीस आणि डोंगराळ दुर्गम भागांसाठी पंधराचा निकष आपण करणार का?
सभापती महोदय, याच्यामध्ये मुळातच दीडशे आणि शंभर ही जी संख्या आहे ही समान करण्यासाठी जो दीडशेचा निर्णय घेतला आहे त्याचा पुनर्विचार करण्याच्या संदर्भातलं मी आश्वासन लक्षवेधीच्या वेळेला दिलेलं होतं. आपण त्यावेळेला हजर नसल्यामुळे आपल्याला ते कदाचित कळलं नसेल. तर याबाबत आयुक्तांचा अहवाल आल्यानंतर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. आपण जो काय एक प्रश्न विचारलेला आहे त्याप्रमाणे जरी एकशे पन्नास ही संख्या असली तरी एकशे पस्तीस पर्यंत हे प्रोटेक्शन आहेच. आणि पूर्वी शंभरला नव्वदचं होतं, म्हणजे पुन्हा जर आम्ही शंभर केलं तर ते नव्वदचं प्रोटेक्शन तसंच राहणार. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचा जो पे असतो त्याला पे प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे त्यांचा पगार कुठल्याही परिस्थितीत कमी होणार नाही. आणि जी पूर्वीची पद्धत आहे त्याच्यापेक्षा फक्त एकच बदल झालेला होता आणि तो बदल मी आपल्याला सांगितलेला आहे की त्याच्याबद्दल आम्ही पुनर्विचार करू, कारण काही शाळा त्या केवळ आठवी, नववी, दहावी या तीनच वर्गाच्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना ही संख्या दीडशेची होणं जरासं अवघड आहे. म्हणून शाळांना किती आपल्याकडे त्या आठवी, नववी, दहावीचे आहे की पाचवी ते दहावीचे आहे हे बघून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.